काल बॉलिवूडचा आघाडीचा सिने अभिनेता तथा खासदार गोविंदा आहुजा शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ संगमनेर येथे आला होता यावेळी अभिनेता गोविंदा याला पाहण्यासाठी मोठी गर्दी तरुण तरून तरुणी आणि थेट वयस्कर मंडळींनी देखील केल्याचं दिसून आलं खासदार लोखंडे यांच्या प्रचारार्थ अभिनेता गोविंद याचे संगमनेर तालुक्यातील बोटा फाटा येथे मोठ्या रिणा आगमन होता शेकडो चाहत्यांनी जल्लोषात स्वागत करत त्याच्यासोबत फोटो आणि सेल्फी काढण्यासाठी मोठी गर्दी केली त्यावेळी अभिनेता गोविंद यानं प्रचार वाहनावर स्वार होत बेलापूर ब्राह्मणवाडा कोतूर देवठाण परिसरात रॅली केली यई चाहत्यांनी आपल्या आवडत्या अभिनेत्याला एक झलक पाहण्यासाठी मोठी गर्दी प्रत्येक गावात केली होती याळी अभिनेता गोविंदा यानं परिसरातील उपस्थित नागरिकांना महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून देण्याचं आवाहन केलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आल्यानंतर अभिनेता गोविंद यानं जयभवा जय शिवाजीच्या घोषणा देत उपस्थित नागरिकांना सुद्धा अभिवादन केलं यई या सर्व गर्दीत एका दिव्यांग असलेल्या व्यक्तीची फोटोसाठी मोठी धडपड सुरू असल्याची बाब अभिनेता गोविंदा याच्या ये लक्षात येतात त्यानं सुरक्षा रक्षकांना बाजूला करत त्या व्यक्तीला जवळ घेत फोटो काढल्यानं त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता खुशखबर खुशखबर श्री साई बाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा सुरुवात फक्त अकरा पॉइंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजने अंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे सर्व सुविधा युक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटी मध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅट मध्ये वास्तव्यास जाणार आहात तेव्हा त्वरा करा आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा